आणि आता आपण घनदाट जंगलात म्हणजे कड्यावर गेलेलो आहोत, माऊलींच्या उंच शिखराच्या जवळपास आसपास आहोत. बघा पूर्ण घनदाट जंगल आणि कोकणातलो रानमेवो पण हे भेटूक सुरुवात झालेली आहे. हे बघा कढीपत्तो, झिरंग, इकडे झिरंग बोलतात गावाकडे मालवणी भाषेत. कढीपत्तो जागे जागेवर कढीपत्तो, मोठी मोठी झाडं आहेत तिकडे कढीपत्त्याची. हे बघा जो आता आपण इला सह्याद्रीच्या टोकाक. हे बघा घनदाट जंगल आणि बरोबर शिखरावर इला हे ना सूर्योदय आपणाक दिसतं, जवळ सूर्य वाटतं एकदम. आता थोड्याच वेळात आपण माऊलीगडावर पोहोचणार आहोत. आणि अर्धी मंडळी वरती थांबलेली आहे. चला चला खाली या, खाली या, थोडा जपून, कारण ट्रॅकिंगचा हा महाअनुभव आणि सगळ्यात पुढे ट्रॅकिंग मॅन बापू. चला मंडळी आता पोहोचणार आहे माऊलींच्या पाषाणाजवळ. आणि तुमका सांगितल्याप्रमाणे ड्रोनने कव्हरेज चालू आहे, इकडे ड्रोनने शूटिंग चालू आहे, लाईव्ह शूट. आणि त्याचप्रमाणे आपलं हे व्हिडिओ तुमच्या हक्काच्या चॅनलवर येतलोच. तर मंडळी सध्या चालू आहे एकदम उत्साहित गड सर करूसाठी.
सडुरे शिराळे आपली ही जे दशकृषीतल्या सगळ्यांचा उत्साहाचं वातावरण आहे. खाली तिकडे पूजेचा मोठा संभ्रम चालू आहे. माहेरवसनी येत आहेत दर मंगळवारी जसे येतात तसे यावेळी भरपूर प्रमाणात. आणि जे हौशी जी मुलं आहेत ही सर्व मुलं ह्या डोंगरावर चढलीत. एवढं अतिशय कठीण असा हा भाग आहे, तरीसुद्धा देवीच्या भक्तीसाठी आणि देवीच्या श्रद्धेसाठी पोटी ही मुलं इथे चढली.
बरोबर
आणि थोड्या वेळात इथे आता ध्वजाचा कार्यक्रम होईल. इथे एक सौर ऊर्जेवरची लाईट लावली जाईल की जेणेकरून बाबा रात्रीचं कोणालाही दर्शन घ्यायचं असलं तर कमीत कमी त्या अंदाजाने घेऊ शकतो अशी.
बरोबर.
जय भवानी.
जय शिवाजी.
झलक कोकणची ग.
नमस्कार मंडळी, मी संदेश, स्वागत आहे तुमचं Sound of Kokanच्या एका नवीन व्हिडिओत. आणि मंडळी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आपण चाललो श्री वेताईदेवी माऊलींच्या, जिथे माऊली प्रकट झाला त्या उंच सह्याद्रीच्या शिखरावरती माऊलींसाठी ध्वजारोहण करायला आणि माऊलींची पूजा अर्चा करून मग आपण जत्रोत्सवाकडे येणार आहोत. तर तुम्ही पूर्णतः व्हिडिओ पहा. मागच्या वर्षी पण तुम्ही पाहिलं असाल, तर ह्या वर्षाचा जो ट्रॅकिंग अनुभव आहे एक खास असणार आहे. जंगल पण थोडं वाढलेलं आहे, घनदाट जंगलातून आपल्याला जायचं आहे ट्रॅकिंग करत श्री माऊलींच्या जिथे माऊली प्रकट झाल्या त्या शिखरावरती. तुम्ही पाहू शकत असाल इकडे आहे वरती खूप उंच. चला, आणि तिकडून पण आपली गाववाली मंडळी येते. तर एक सुंदर असा ट्रॅकिंगचा अनुभव आपल्याला आता येणार आहे. आणि टुर्नामेंटमध्ये आपण बघितलं असाल गावची जे टुर्नामेंट चालू होत्या ते व्हिडिओ येतीलच. तर तीच गँग आता आणि आमचे मित्र मागे आहेत अतुल. अतुल काय तयारीत फुल. चला, ह्यो गावचा अनुभव अविस्मरणीय, आपणाक काही भोग भेटणार नाही, तो हे गावाकच भेटणार.
चला सरियर वरा येतो ना.
नाही नाही, म्हणजे आपलं साधू.
ही मंडळी गड चढूक आता सुरुवात झालेली आहे. आमची गावातली मंडळी सगळे मित्रमंडळ गड चढताना. हाय मंडळी, हाय.
हॅलो
दादा, आमचे नंदू दादा. चला चला, यावर्षी ट्रॅकिंगला मजा येणार. जवळजवळ 25 ते 30 जण आहेत गाववाले. चला मंडळी जरा थकलेली आहे म्हणून थोडा वेळ क्षणभर विश्रांतीसाठी सह्याद्रीच्या पायथ्याला. थोड्याच वेळात आपण पुन्हा ट्रॅकिंग चालू करू. आमचो नवीन नवं नवं नवरदेव ट्रॅकिंगसाठी गेलेलो आहे.
काजी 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 मोवरतात आता सरकाराचे ठिकाण दाखव त्यांना बाबा.
चला मंडळी, आपल्याला जायचं आहे तिथे माऊली गडावर वरती.
झूम करून दाखव.
बघा, जवळजवळ पूर्ण सह्याद्री आपल्याला चढायचं आहे आणि शिखरावरती जायचं आहे. मंडळी सज्ज. घनदाट जंगलात ना सह्याद्रीच्या वाट काढत मंडळी चाललेली आहे. हे बघा, जंगल एवढा घनदाट आहे, दिसत पण नाहीत मागची मंडळी. ये येवा, ये कोयतोवाला काय, कोयतेवालो, कोयतेवाला पुढे या जरा. कोकणातलं सुंदर निसर्ग आणि या निसर्गाच्या सानिध्यात ना आपण चाललो सह्याद्रीच्या उंच शिखरावर. सगळे माऊलींचे भक्तगण गाववाले आहेत आपल्यासोबत. चला ट्रॅकिंगचा अनुभव घेऊया आणि असेच अजून लयच गड चढूचा. चला आता जरा दम लागलेला आहे आणि आता आपण घनदाट जंगलात म्हणजे कड्यावर गेलेलो आहोत. माऊलींच्या उंच शिखराच्या जवळपास आसपास आहोत. बघा पूर्ण घनदाट जंगल, सूर्यप्रकाश पण इथपर्यंत पोचत नाही आहे. बघा पूर्ण घनदाट जंगल आहे. चला ह्यांना पुढे जाऊया. आणि कोकणातलो रानमेवो पण हे भेटूक सुरुवात झालेली आहे. हे बघा कढीपत्तो, झिरंग, इकडे झिरंग बोलतात गावाकडे मालवणी भाषेत. कढीपत्तो जागे जागेवर कढीपत्तो, मोठी मोठी झाडं आहेत तिकडे कढीपत्त्याची. हे बघा जो जो आपणाक मुंबईत विकत भेटता त्याची मोठी मोठी झाडं आहेत तिकडे. असा या पर्यावरण.
चला ट्रॅकिंगचा अनुभव, सुंदर ट्रॅकिंगचा अनुभव घेत आपण आता चाललो माऊली गडावर. पुढे मंडळी आहेत. हे बघा पूर्ण चढती आहेत ना, पूर्ण चढण आहे. चढत चढत आपण जायचं आहे आता. चला, यंग ब्रिगेड हे थांबलेली आहे. दमलास काय रे? नाही ना, नाही. अतुल बघा, अतुल वाट काढत काढत जात आहे वरती. दांडो घेतला, आता दांडो घेतला नाही. गावची परंपरा, गावची परंपरा जपत चाललोय वरती. चला चला चाकरमानी,
चला चला.
चाकरमान्यांचा पण मोठा सहभाग आहे. तेव्हा खालना पण मंडळी येत आहे. हे बघा कड्याची एक साईड दिसूक लागली आता आपणाक. हे बघा, पण आता असाच वरती जायचं आहे. आणि हे एवढं उंच डोंगर आहे, एवढा उंच शिखर आहे की तिथनं सूर्य आपणाक एकदम जवळ वाटतं. चला जाऊया. हे आता आपण इला सह्याद्रीच्या टोकाक. हे बघा घनदाट जंगल आणि बरोबर शिखरावर इला हे ना सूर्योदय आपणाक दिसतं, जवळ सूर्य वाटतं एकदम. आता थोड्याच वेळात आपण माऊलीगडावर पोहोचणार आहोत. आणि इकडनं बघा, खालना मंडळी येत आहे सगळी, अर्धी मंडळी वरती गेलेली आहे. चला आपण आता चढत जाऊत आहे वरती गड. आता आपण शिखरावरती इलेला आहोत आणि हे ना आपण जात आहे पुढे. ते बघा पुढे चाललेली आहे मंडळी. आणि इकडे बघा कोकणी रानमेव, रानचिवे. चला आपण पटपट जाऊया वरती आता. आणि आता आपण शिखरावरती गेलेलो आहोत. हे बघा मंडळी पण येतं मागणं. हे बघा घनदाट घनदाट जंगलात ना आपण वाट काढत सह्याद्रीच्या उंच शिखरावरती आता गेलो. चला पुढे जाऊया. हे बघा आहे ना जो नजारा दिसतो तो नजारा तुम्ही बघू शकतास. जरा दम लागलो आहे चढून चढून. ह्यो हैचो नजारो तुमका दिसत असस. तेव्हा खाली माऊलींचं मंदिर, जय माऊलींची पूजा चालू आहे. तुमका आवाज येत असतोच. तर आमका आता हे जाऊचा पुढे, जे माऊली प्रकट झालो त्या ठिकाणी आपणाक जाऊचं आता.
खाली भरपूर खोल दरी आहे आणि ह्यो सह्याद्रीचं उंच शिखर, थंय आपण ध्वजारोहण करूक माऊलींचा इलेलाव. श्री वेतादेवी आई माऊली यांचो आज जत्रोत्सव आहे, तर त्यानिमित्ताने ध्वजारोहण करून आपण जाणार आहोत जत्रोत्सवाला. इथे पूजा अर्चा होईल आणि नवस वगैरे बोललं जाईल, गाराणा घातला जाईल आणि आपण नंतर खाली जाऊ. हे बघा, आपली गाववाली मंडळी इकडे इलेली आहे पुढे, त्याचप्रमाणे पाहुणे मंडळी इलेली आहे गडावरती ध्वजारोहण करू. आणि हैना आपणाक आता जायचं आहे. हे बघा सह्याद्रीचा उंच शिखर आणि सभोवतालची ही खोल दरी. हैना आपण जाऊया आता खाली, ते आपण जाऊचा ध्वजारोहण करू. श्री वेताळदेवी माऊलीचा जय, भवानी जय भवानी. मंडळी, आता माऊलींच्या कडावर आपण प्रत्यक्षात दिलेलो आहोत आणि आता सगळी ग्रामस्थ मंडळी, पाहुणे मंडळी सगळी उत्साहित ध्वजारोहण करूसाठी. आणि यावर्षी ड्रोनद्वारे कव्हरेज पण, फुटेज पण चालू आहे तिकडनं. तो बघा ड्रोन तुमका दिसत असत, ड्रोनद्वारे शूटिंग करूचं काम पण चालू आहे. तर त्यांना डायरेक्ट लाईव्ह शूट होणार ड्रोनने. आणि खाली माऊलींचं मंदिर आहे, ज्या ठिकाणी माऊली स्थापन झाले, माऊली जिथे थांबल्या शुक नदीच्या किनाऱ्यावर, जिथे जत्रोत्सव चालू आहे तिथे पण आपण जाणार आहोत नंतर. आणि आता सर्व मंडळी गड उतरताना आणि गड उतरून तिकडे आपल्याला ध्वजारोहण करायचं आहे. इथला तुम्ही चमत्कार पाहू शकता माऊलींचा, संपूर्ण दगडावरती ते पाषाण स्थिरावलेलं आहे. आणि अर्धी मंडळी वरती थांबलेली आहे. चला चला खाली या, खाली या,
झोपून राहिला, फोन लावलेला तुका.
थोडा जपून, कारण ट्रॅकिंगचा हा महाअनुभव. आणि सगळ्यात पुढे ट्रॅकिंग मॅन बापू. ड्रोन काय गेलो, ड्रोन काय गेलो,
तो काय समोर बघता.
हाय हाय हाय. या वर्षीचा थरारक अनुभव ड्रोनने पण शूट केलं जात आहे. म्हणजे हायना आपणा खाली जायचं आहे. बघा एकदम निष्ठीचो कडो आहे आणि पूर्ण एकदम उतार आहे आणि थैना मंडळी खाली चाललेली आहे. चल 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 चल, तो लाइटिंग घेऊन जात आहे. चल चल चल.
चला मंडळी, आता पोहोचणार आहे माऊलींच्या पाषाणाजवळ. आणि तुमका सांगितलेल्याप्रमाणे ड्रोनने कव्हरेज चालू आहे, इकडे ड्रोनने शूटिंग चालू आहे, लाईव्ह शूट. आणि त्याचप्रमाणे आपलं हे व्हिडिओ तुमच्या हक्काच्या चॅनलवर येतलोच. तर मंडळी सध्या चालू आहे एकदम उत्साहित गड सर करूसाठी. वरना पण मंडळी प्रोत्साहन देतात सगळ्यांका. आणि आता आपण थंय जाऊन पूजा अर्चा करून ध्वजारोहण करणार आहोत आणि त्याचप्रमाणे माऊलींका गाराणा घालणार आहोत. चमत्कारिक बाब तुमका सांगितल्याप्रमाणे पाषाण जे आहे संपूर्ण दगडावरती स्थिरावलेलं आहे आणि तुम्ही पाहू शकता. तर चला आपण आता खाली जाऊया आणि ध्वजारोहण करूया. चला
विश्वासावर
ये पप्प्या. त्याचप्रमाणे बघा आमची बाय पण इलेली आहे इकडे ट्रॅकिंग करूसाठी, स्वराज्याची वीरांगना. तुझं नाव काय? कृष्णाई. अरे वा, नाव पण छान आहे. कृष्णाई इलेली आहे ट्रॅकिंग करूक. आपल्या स्वराज्याची वीरांगना, वीर सगळे चाललेले ध्वजारोहण करूक माऊलींचा. चला लवकरच आपला ध्वजारोहण झालेला दिसेल. तर आता आम्ही आलेलो आहोत सह्याद्रीच्या उंच शिखरावर, माऊली गडावर, आणि ध्वजारोहणाची तयारी चालू आहे इकडे. त्याचप्रमाणे सगळी मंडळी बसलेली आहे. पूजा अर्चा आता थोड्या वेळात चालू होणार आहे.
संपूर्ण सडुरे शिराळे आपली जे दशकृषीतल्या सगळ्यांचा उत्साहाचं वातावरण आहे. खाली तिकडे पूजेचा मोठा संभ्रम चालू आहे. माहेरवसनी येत आहेत दर मंगळवारी जसे येतात तसे यावेळी भरपूर प्रमाणात. आणि जे हौशी जी मुलं आहेत ही सर्व मुलं ह्या डोंगरावर चढलीत. एवढं अतिशय कठीण असा हा भाग आहे, तरीसुद्धा देवीच्या भक्तीसाठी आणि देवीच्या श्रद्धेसाठी पोटी ही मुलं इथे चढली.
बरोबर
आणि थोड्या वेळात इथे आता ध्वजाचा कार्यक्रम होईल. इथे एक सौर ऊर्जेवरची लाईट लावली जाईल की जेणेकरून बाबा रात्रीचं कोणालाही दर्शन घ्यायचं असलं तर कमीत कमी त्या अंदाजाने घेऊ शकतो अशी.
बरोबर.
जय भवानी.
जय शिवाजी. खूप चांगली संकल्पना आमचे गावचे प्रतिष्ठित श्री नंदूदादा यांनी सांगितलेले आहे इकडे, तुम्ही ऐकलं असालच. हे माऊलींचं श्रद्धास्थान आणि इथे तुम्ही हा चमत्कारिक बाब तुम्हाला सांगितले असेल, पाषाण पूर्णतः दगडावर स्थिरावलेला आहे. आणि आपण आता आलो, ध्वजारोहणाचं काम चालू आहे. आपले भक्तगण आणि गावातली मंडळी चाकरमानी ध्वजारोहण करताना, आणि थोड्याच वेळात आपल्याला इथे पूजा अर्चा ध्वजारोहण चालू होईल आणि नंतर आपण जत्रोत्सवासाठी खाली जाणार आहोत.
ये बाबू धर
तिथे माऊलींचं मंदिर आहे, जिथे माऊली स्थित झाल्यात, नदीच्या किनारी प्रतिष्ठापना करण्यात आलेली आहे त्यांची.
सावकाश. हा,
चला काम चालू आहे मंडळीचा ध्वजारोहण करण्यासाठी. इकडे ट्रॅकर ज्यांचा व्हिडिओ तुम्ही पाहता, जे अवी ट्रॅकर्स, नाव काय,
अभि ट्रॅकर.
अविनाश भोसले, अवी ट्रॅकर्स.
अवी ट्रॅकर्स म्हणून तुम्ही पाहू शकता, व्हिजिट करू शकता. ते वेगवेगळ्या महाराजांच्या वेगवेगळ्या किल्ल्यांवरती, गड किल्ल्यांवरती व्हिजिट करतात.
आता नेक्स्ट मोहीम कोणती आहे सांग.
नाव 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 पूर्ण सांगायचं, पूर्ण. अविनाश भोसले नाही.
पूर्ण नाव
अविनाश विलास भोसले.
यस. हा,
एक नंबर, गुड.
आणि नेक्स्ट मोहीम सांग त्यांका. मग
नेक्स्ट मोहीम माझी वासोटा किल्ला आहे 9 फेब्रुवारीला.
अरे वा, Good good. महाराजांचे कट्टर भक्त. गड किल्ल्यांचं तुम्हाला जर लाईव्ह प्रक्षेपण आणि व्हिडिओ पाहायचे असतील तर तुम्ही अवी
वासोटाला सातारामध्ये ना.
अवी ट्रॅकर्स, आम्ही मावळे ग्रुप.
ट्रॅकर्सवरती पाहू शकता.
आतापर्यंत माझे 65 किल्ले झालेत ट्रॅकिंग करून.
अरे वा, छान छान.
आणि ड्रोनद्वारे पण शूटिंग चालू आहे तिकडे, तो बघा. आता लवकरच माऊलींचं ध्वजारोहण आणि माऊलींची पूजा अर्चा होणार आहे गडावरती आणि नंतर आपण खाली जाणार आहोत.
जायला ह्या असा इकडे व्हायला होता असा उंच.
तुम्ही पाहू शकता कोकणातला सुंदर असा निसर्गरम्य परिसर. हे पूर्ण जे खालचं खोरं दिसतंय ते संपूर्णतः निसर्गाने नटलेलं आहे आणि आपण उंच शिखरावरती आहे.
घाबरायचं नाही, डेअरिंग करायची.
खूप खोल दरी आहे, तुम्ही पाहू शकता.
ही जाते ना, ही जुडो आहे, स्टेट आहे.
सभोवतालचा पूर्ण भाग आपल्याला इथून कव्हर होतोय. याचा अंदाज तुम्ही घेऊ शकता आपण किती उंचावरती आहोत सध्या.
वासोटा, लोहगड आणि
आणि मंडळी पण वरती थांबलेली आहे अजून.
इथे रांगाला ये कधीतरी आपल्या बाजूला रांगणा आहे. तुला माहिती आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये किती किल्ले आहेत? एकूण 32.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टवदान जागृत न्यायलंका पंडित शस्त्रात शस्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलादिवंश सिंहासनाधीश्वर महादेव महाराजाधिराज राजा शिवछत्रपती महाराजांचा विजय असो, महाराजांचा विजय असो. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. रामदेव श्री रवनाथ महाराज की जय, रवनाथ महाराज की जय. आई माऊली वेतादेवी माऊलीचा विजय असो, वेतादेवी माऊलीचा विजय असो. हर हर महादेव, हर हर महादेव. कसलं बघ गेलो स्पीड मध्ये. होय महाराजा, होय महाराजा. हा तिकडे गाराने घातलं गेलो बाय. आम्ही उगाच आहे उभे. हे मी येले उभे राहून नंतर घालूया.
हा पाटला इकडे या बघ, या दाखव कोण आहे तो. शीड बघ आमची, शीड बघ गरम झाली आहे पाटला.
चला आता माऊलींचा गाराणं घातलेला आहे, पूजा अर्चा झालेली आहे आता आणि आता ध्वजारोहण पण झालेलं आहे. तर आपण आता थोड्याच वेळात पूजा अर्चा करून इथे झेंड्याच्या इथे निघणार आहोत खाली जत्रोत्सवाला.
तर मंडळी आता झेंडावंदन माऊलींचा करून ध्वजारोहण करून आम्ही चाललो आता परतीच्या प्रवासाकडे. आता डायरेक्ट भेटूया जत्रोत्सवात. चला तोपर्यंत बाय बाय. मंडळी आता चाललेली आहे ध्वजारोहण करून माऊलींचं पूजा अर्चा सर्व केलेली आहे आणि आता आपण जाणार आहोत भव्य दिव्य जत्रोत्सवाकडे. ए घंटी वाजवा, घंटी गोट्या घंटा वाजवा एकदा.
चला आपली पोरा संदेश, चला माघार घेणं आमच्या रक्तात नाही. चला.
ते आता माऊलींचा ध्वजारोहण करून पूजा अर्चा करून झालेली आहे आणि आता सगळे भक्तगण गावची मंडळी खाली उतरतात. जेवढी चढण्याची टेक्निक असते त्याचप्रमाणे उतरण्याची टेक्निक ही तेवढी महत्त्वाची असते. व्यवस्थित पाय लावून ट्रॅकिंगला उतरण्याची कसब आपल्या अंगात असणं गरजेचंच आहे. चला आता आपण खाली जाऊया जत्रोत्सवाला. आमची मंडळी आता ध्वजारोहण करून माऊलींचं दर्शन घेऊन वरून आलेले आहेत, पूजा
थकलेली आहे लय.
विश्रांतीसाठी जरा थांबलो.
अर्चा करून आणि जत्रोत्सवाकडे जाणार आहेत. पण थोडा वेळ लागेल आता.
जंगलचा रस्ता खूप मोठा आहे, त्यावेळी आम्ही विश्रांती घेतो थोडी.
विश्रांती करून आता लवकरच आपण जाणार आहोत खाली जत्रोत्सवाला. आणि आमची अवी ट्रॅकर्स सांगितल्याप्रमाणे इथे अवेलेबल आहेत. मोलात मोल वेळ काढून ते आलेले आहेत मुंबईवरून. त्यांचे व्हिडिओ तुम्ही पाहू शकता अवी ट्रॅकर्स या चॅनलला.
तुमका पाणी नको ना?
चला आता जाऊया आपण जत्रोत्सवाकडे. आणि आमची ट्रॅकर मंडळी आता पायथ्याक इलेल्या येत आहे. पुढे अवी ट्रॅकर्स, मागणं सगळी मंडळी. आणि ह्यो कोकणात सगळी रानमेव इकडे पण ॲलोवेरा, ॲलोवेरा कोकणातला ॲलोवेरा ह्या बघा, निवडुंगा निवडुंगा. आणि मंडळी ह्यो बघा कोकणचो रानमेव कढीपत्तो आपण काढलेलो आहे. आणि आता चाललो आम्ही घराक आणि तिकडनं मग जत्रोत्सवाक जाणार फ्रेश होऊन. इकडे बघा कोकणचो रानमेव काजू, काजींका आता मोहर येता. ठीक आहे, मे महिन्यात भेटतेलो चाकरमान्यांका. जर जे येतले ते गाव कोकणात त्यांका भेटणारच. ते साधारण मोहर इलेलो आहे यावर्षी.